सभापती महोदय, आत्ताच ज्याचा उल्लेख आमचे गटनेता प्रवीण भाऊंनी केला ते खरं आहे की आरोग्य व्यवस्थेमध्ये चांगलं काम चाललंय, पण काही सुधारणा होणंही तितकंच गरजेचं आहे. आजही देवस्थानांमध्ये 108ची ॲम्ब्युलन्सची सुविधा उपलब्ध नाही आहे. मी स्वतः यातनं गेली आहे. माझ्या आईला ब्रेन हॅमरेज झाला होता वणीच्या गडावरती आणि तिथे खूप सारे सिनियर सिटीजन्स येतात आणि तात्काळ जी 108ची ॲम्ब्युलन्सची सेवा जी लागते ती तिथेच आणि त्याच्यासोबतच बऱ्याच ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी ही देवस्थान आहेत त्या ठिकाणी 108ची ॲम्ब्युलन्स सेवा ही सरकारची त्या ठिकाणी असणं अतिशय गरजेचं आहे. म्हणून या सूचनेद्वारे मी माननीय आरोग्यमंत्र्यांना विनंती करते की त्यांनी याचा आढावा घ्यावा आणि ज्या ज्या ठिकाणी 108च्या ॲम्ब्युलन्सची सेवा उपलब्ध नाही आहे तिथे ती उपलब्ध करून द्यावी. धन्यवाद.
सन्माननीय मंत्री महोदय. नाही देते ना भाई जगताप आपल्याला देणार सगळं.
सन्मान्य सभापती महोदया,
शॉर्ट शॉर्ट प्रश्न घ्यायचा.
प्रश्न सन्मान्य सदस्यांनी जो मांडला चित्राताईंनी, आपण 108ची सेवा अतिशय चांगल्या पद्धतीने सगळीकडे द्यायचा प्रयत्न करतोय, परंतु पहिल्या टप्प्यात ज्या वेळेला ही 108ची सुरुवात झाली त्यावेळची परिस्थिती आणि आताची परिस्थिती बघितली तर निश्चितपणाने त्याच्यामध्ये काही सुधारणा करणं अपेक्षित होतं. 10 वर्षांपूर्वी 2014ला 108ची ही सेवा सुरू केली होती आणि आता आपल्याला 10 वर्ष झाली. आपल्याकडे 950 गाड्या आहेत, त्यासुद्धा 10 वर्ष पूर्ण झालेल्या असल्यामुळे आपण नवीन एक करार केलेला आहे. त्या कराराचा अंतिम स्वरूप आल्यानंतर 957च्या ऐवजी 1750 गाड्या आपण डिप्लॉय करतोय. या 17.5 गाड्यांच्या माध्यमातून संपूर्ण अगदी केवळ महत्त्वाची मंदिरच नव्हे तर आपल्याला रोडवरती सुद्धा जे मोठमोठे म्हणजे पुणे मुंबई एक्सप्रेस हायवे आहे, समृद्धी मार्ग आहे, इथं सुद्धा काही गाड्या ठेवणं गरजेचं आहे. रेल्वे स्टेशन्स किंवा इतर ठिकाणी सुद्धा आता काही गाड्या आहेत, पण अजूनही काही स्पॉट आयडेंटिफाय करून अशा काही चांगल्या सूचनांचा विचार करून अजून सुद्धा या 1750 गाड्या लोकांच्यासाठी आपण उपलब्ध लवकरच करतोय.